बरोबर शूटिंग कर करणं.
दोन.
जय गुरु. हाय कुठं?
हॉटेल इथं नाव आहे म्हणलं.
लोकेशन पाठवा मग जरा इथे.
आता क्लिअर आहे.
हो.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
हो हो हो.
श्री संत शिरोमणी श्री संत अच्युत बाबा यांचे परम शिष्य, ज्यांच्या सत्संगातून एक ईश्वरत्व निर्माण झालं, असे संत श्री सचिनदेव महाराज आपल्या भक्तांसोबत पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत.
बरं. ठीक आहे, ठीक आहे. कार्ड कार्ड.
तेरा जुलै ते पंधरा जुलै हा सात आठशे किलोमीटरचा प्रवास अतुलनीय आणि अनुकरणीय असा होता. या काही तासामध्ये सामुदायिक प्रार्थना, बाबांचं गुणगान, असं म्हणतात, आवडे देवाशी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशी माळ आषाढी कार्तिकी पंढरीची वारी निर्धारी आनंद नाही. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. मग ते पुण्य प्राप्त करण्याकरता आम्ही सगळे भाविक संत श्री सचिन महाराजांच्या आशीर्वादाने इथे सुखरूप पोहोचलेलो आहोत आणि आता मुखदर्शनाकरता प्रस्थान करत आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी बाबांच्या मठामध्ये पूर्ण व्यवस्था झालेली आहे आणि संतांसोबत असण्याचा जो अनुभव आहे तो काही वेगळा असतो. ईश्वराशी नातं जोडणं, ईश्वररूप होणं, ईश्वराचं नामस्मरण करणं हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं. म्हणून जो पंढरीला येतो तो एक आगळावेगळा भगवंताच्या चरणी लीन होऊन जातो, पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन जातो. म्हणून असं म्हणतात, या कलिकाळात जर नामस्मरण कोणी करत असेल तर तो सर्वश्रेष्ठ आहे. कर्मकांडापेक्षा या कलिकाळात नामस्मरणाला खूप महत्त्व आहे आणि म्हणून संत सचिनदेव महाराज नामस्मरणावर आपल्या भाषणातून, उद्बोधनातून समाज जागृती करतात, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्या संत अच्युत बाबांच्या चरणपादुकांचं नगर भ्रमण होणार आहेत आणि मग चंद्रभागेच्या चरणी पादुकांचं स्नान होणार आहे. असा आगळावेगळा नयनरम्य सोहळा उद्या सर्वांसाठी मी यूट्यूब लाईव्हवरून प्रक्षेपण करणार आहेत. माझे फेसबुक लाईव्ह आणि माझे जे चॅनल आहे त्यामध्ये छेचाळीस लाख माझे वाचक आहेत. त्या सर्व वाचकांना मी नम्र विनंती करतो, उद्याचा हा लाईव्ह टेलिकास्ट आपण जरूर बघावा.